सर, इतके वर्ष सेवा करून आपण आज सेवानिवृत्त होतात, काय प्रतिक्रिया आहेत, काय भावना आहेत आपल्या?
नमस्कार. आमचे सहयोगी सहकारी श्री दिगंबरराजी राजेमोड वयाची 38 वर्ष शासकीय सेवा करून आज सेवानिवृत्त झालेले आहेत. तसेच RD Suryavanshi हे सुद्धा 28 वर्ष सेवा देऊन सेवानिवृत्त झालेले आहेत. आणि यांचा प्रवास समाज कल्याण, महिला बाल कल्याण, पुन्हा समाज कल्याण आणि आता नंतर नव्याने तयार झालं इतर बहुजन मागास कल्याण इथपर्यंत झाला. या सेवेमध्ये त्यांनी नांदेड जिल्ह्यातील, पर्टिक्युलरली म्हणतो, नांदेड जिल्ह्यातील अनेक लोकांना त्यांनी मदत केलेली आहे. आणि इथं जे काही प्रशासन आहे ते सुशासन व्हावं या अँगलने त्यांनी सुद्धा काम केलेलं आहे. त्यांची ही सेवा निश्चितच आम्हाला प्रेरणादायी आहे, आम्हाला सर्वांना ती लाभदायक आहे. आम्हाला त्यांचा अनुभव सुद्धा कामाला येतोय. अशाच प्रकारे सर्व कर्मचारी सेवारत होतील आणि आमचा जिल्हा नांदेड जिल्हा सुजलाम सुफलाम होईल, त्यासाठी मी सर्वांना शुभेच्छा देतो. राजेमोडांना शुभेच्छा देतो, सूर्यवंशींना शुभेच्छा देतो आणि आपण ही बातमी सर्वत्र पोहोचवत आहे तर आपल्याला सुद्धा शुभेच्छा देतो. Thank you.